नमस्कार. अक्षय शिंदे मृत्यू प्रकरणावरती आता अनेक प्रश्न विचारले जात आहेत आणि याच मुद्द्यावर बोलण्यासाठी माझ्यासोबत निवृत्त I P S अधिकारी Suresh Khopde सर आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया. सर, हे सगळं प्रकरण तुम्ही कालपासून बघत असाल, बातम्यांमध्ये बघत असाल. पहिली तुमची रिॲक्शन काय आहे? पहिल्यांदा तुम्हाला काय वाटतंय?
अ, माझी पहिली रिॲक्शन अशी की अ, सरकारनं हा केलेला एक थंड डोक्यानं केलेला मर्डर आहे. त्याला आपण काही कोल्ड ब्लडेड मर्डर म्हणतो.
हं. हं.
अ, अशा प्रकारची ही घटना आहे. आणि मी स्वतः एन्काउंटर केलेला आहे. मी मुंबई पोलीस दलामध्ये होतो.
हं.
तर अशा प्रकारचे एटी फाईव्ह पर्सेंट एन्काउंटर हे फेक एन्काउंटर आम्ही मुंबईमध्ये अ, माझ्या अभ्यासामध्ये दिसून आले. आणि असे एन्काउंटर करताना गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांची परवानगी घेतलेली असते.
हं.
आणि म्हणून या केसमध्ये सुद्धा गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी ठरवूनच अ, हा एन्काउंटर घडवून आणलेला आहे.
हं. सर, माझे काही प्रश्न आहेत जे थोडेसे तांत्रिक आहेत. त्यातला पहिला प्रश्न असा आहे की अशा पद्धतीने हात बांधलेले असताना इतकी हालचाल आणि इतक्या वेगाने हालचाल करू शकता येऊ शकते का?
मुळीच नाही, अशी हालचाल करताच येत नाही.
हं.
या आरोपीच्या हातामध्ये अ, बेड्या घातलेल्या असतात आणि त्या बेडीचं दुसरं टोक दुसऱ्या पोलिसाच्या हाताला बांधलेलं असतं.
हं.
म्हणजे त्याला जर हालचाल करायची असेल तर ते दुसऱ्याला हालचाल सोबतीला घेऊनच करावी लागेल.
हं.
आणि मग खूप तांत्रिक मुद्दे येतात की त्याला ते म, पिस्तूल हिसकून घ्यायचं, अनलॉक करायचं, मग फायर करायचं. मग एक आरोपी असेल तर नियमानुसार कमीत कमी तीन अ, लोक त्याच्या रक्षणासाठी, सेक्युरिटीसाठी असतात वगैरे.
हं.
आणि तिथं तर जास्तच लोक असले पाहिजे. एवढी त्यांनी हालचाल सुरू केल्यानंतर मग पोलीस काही झोपले होते का?